एक राज्य एक चलन. औरंगाबाद जिल्ह्यात 45 ई चलन यंत्रणा कार्यरत. आता ग्रामीण भागात वाहतूक नियमांचे पालन न करणारे वाहन चालकांवर होणार कारवाई. औरंगाबाद ग्रामीण जिल्ह्यात मोटार वाहन कायद्याची अंमलबजावणी करताना कारवाईमध्ये सुसूत्रता आणण्यासाठी व वाहन चालकांवर डिजिटल चलनाद्वारे कारवाई करण्यासाठी मोक्षदा पाटील पोलीस अधीक्षक ग्रामीण औरंगाबाद यांच्या मार्गदर्शनानुसार अप्पर पोलीस महासंचालक वाहतूक मुंबई यांच्या एक राज्य एक चलान संकल्पनेतून आजपासून ई चलान प्रणाली सुरू करण्यात आली आहे. ई चलान कार्यप्रणालीचे समन्वयक अधिकारी म्हणून गणेश गावंडे अप्पर पोलीस अधीक्षक औरंगाबाद ग्रामीण हे नियंत्रण करणार आहेत. सदर यंत्रणा कॅमेरा रेकॉर्डिंग पुराव्यासह परिपूर्ण असल्याने यामध्ये किंवा मानवी हस्तक्षेप आल्याने अधिक पारदर्शकता असणार आहे. पुराव्यासह कारवाई होत असल्याने रस्त्यावर वाहन चालक व वाहतूक पोलीस यांच्यामध्ये होणाऱ्या वादाला यामुळे आळा बसणार आहे. सदर डिव्हाइसमध्ये डिजी लॉकर सुविधा असल्याने कोणत्याही वाहनांचे कागदपत्र वाहन चालक यांना मागणी करण्याची आवश्यकता नसणार. वाहन चालक यांना मागणी करण्याची आवश्यकता नाही. बेशिस्त वाहन चालक यांना त्यांचे मोबाईल क्रमांकावर कोणत्या कलमाने दंड दिला, त्यास किती रुपये दंड आला याबाबत वाहन चालकास संदेश टेक्स्ट मेसेज मिळणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. त्यामुळे फसवणूक होणार नाही. तसेच वाहन चालक यांना तत्काळ जागेवर credit card, debit card swipe करून दंड भरण्याची सुविधा देखील उपलब्ध असणार आहे. वाहन चालकास करण्यात आलेल्या चलनाचे परिपूर्ण रेकॉर्ड जतन करण्यात येणार असून सदर डिजिटल कारवाईची अंमलबजावणी वाढल्याने वाहन चालकांमध्ये शिस्त वाढीस लागून अपघातांना देखील आळा बसेल. वाहतूक पोलिसांच्या कारभारात पारदर्शकता येऊन जनमानसात वाहतूक पोलिसांची प्रतिमा नक्की उंचवण्यास वाव मिळेल असे पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील यांनी सांगितलं. जागृत MAHARASHTRA, रवींद्र सुरटकर, गुरव, औरंगाबाद.
आपल्या जिल्हा वाहतूक शाखा आणि आपले HSP highway सेफ्टीचं जे युनिट आहे त्यांच्यासाठी आपण 45 ई चालानचे जे युनिट्स आहेत त्याचं वाटप केलेलं आहे. डिजिटल इंडिया हा जो उपक्रम आहे भारत सरकारचा, त्याच्या अंतर्गत सर्वच शासकीय यंत्रणांनी जास्तीत जास्त टेक्नॉलॉजीचा, तंत्रज्ञानाचा वापर करावा, ज्यायोगे जे नागरिक आहेत त्यांना सुविधा देण्यामध्ये सोय होईल. तसेच जी लॉ एन्फोर्समेंट एजन्सी म्हणजे पोलीस यंत्रणा आहे, वाहतूक पोलीस आहेत, त्यांना सुद्धा जास्तीत जास्त सोयीस्कर पद्धतीने आपलं कर्तव्य बजावता येईल यासाठी हे ई चालान डिव्हायसेस जे आहेत, यंत्र जे आहेत, त्यांचं जो येणाऱ्या काळातला वापर आहे तो निश्चितच पॉझिटिव्ह सिद्ध होईल अशी अपेक्षा मी व्यक्त करते. आज आम्ही HSP आणि वाहतूक शाखेच्या सर्व कर्मचाऱ्यांना याचं वाटप केलेलं आहे. त्यामुळे आजपासूनच सर्वांना ट्रॅफिक कर्मचारी, आपल्या जिल्हा वाहतूक शाखेचे कर्मचारी, तसेच पोलीस स्टेशनचे वाहतूक शाखेचे कर्मचारी, HSPचे कर्मचारी, ही जी डिव्हायसेस आहेत त्याचा वापर करून आपल्या सोबत ठेवून त्याचा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वापर करतील व नागरिकांनाही त्याची सोय होईल. एकमेकांवर संशय घेण्याचा किंवा त्याच्यामध्ये कोणी कुठल्याही पद्धतीने गैरप्रकार करण्याचा आळा होईल, हे प्रकार कमी होतील अशी सुद्धा अपेक्षा मी इथे व्यक्त करते. Thank you.
जे एक चालन म्हणजे हे पूर्णपणे कसं तुमचे हे शासनामध्ये कोणत्या प्रकारे काम करणार आहे, एवढ्या सांगा.
MAHARASHTRA शासनानं एक राज्य एक चॅनल या प्रणाली अंतर्गत आणि डिजिटल इंडिया या केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत सर्व राज्यभर ई चलान म्हणजे एक डिव्हाइस राहील एम स्वाईप नावाचं, तर त्याच्या अंतर्गत आपण सगळं ऑनलाईन करून त्यामध्ये आपण पूर्वी जसं मॅन्युअली त्याचं मेमो देऊन त्याचं पावती फाडायचो, ते न करता आपण डायरेक्ट एक डिव्हाइस राहील, त्या डिव्हाइसवर आपण <clears throat> त्याचं जे काय त्यांनी ऑफेन्स केलेलं आहे किंवा जो मोटर व्हेकल ॲक्ट अन्वये गुन्हा केलेला आहे त्याचं नाव, त्याचा नंबर, त्याचा फोटो पण आपल्याला घेता येतो. तसंच हे जे डिव्हाइस आहे ते आपलं एक RTOच्या एक सारथी नावाचं जे एक साईट आहे त्या साईटशी लिंक केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जे काय एखादं वाहनाचा नंबर टाकाल तर त्याची डिटेल्स म्हणजे हे वाहन चोरीचं आहे का, जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे, जसं ट्रक रजिस्टर केलं तर ट्रकच आहे का, किंवा मोटरसायकल रजिस्टर केली तर मोटरसायकलच आहे का, याच्याबद्दल तुम्हाला डिटेल एक विदिन सेकंद त्याची माहिती होऊन जाते. तर तसं मॅन्युअली तुम्हाला अवेलेबल असत नाही. म्हणजे त्यामुळं एखादी गोष्ट वाहन चोरीचं आहे किंवा या वाहनावर याच्यापूर्वी किती केसेस केलेले आहे ते सगळं तुम्हाला एक विदिन सेकंद त्याचं पूर्ण ट्रॅक रेकॉर्ड त्या व्हेकलचं तर तिथं अवेलेबल होतं. तसंच त्या माणसाचं पण लायसन्सचं जर तुम्ही कॉपी स्कॅन केली तर स्कॅन केल्यावर त्या माणसाने याच्या आधी किती ऑफेन्स केले तर हे सगळं विदिन सेकंद तुम्हाला पाहायला मिळेल.
हे व्हेरीफाय करण्याचा अधिकार कोणत्या अधिकाऱ्याला असेल? म्हणजे एकूणच स्थानिक जे खालच्या स्तरावरील पोलीस आहे, ट्रॅफिक पोलीस, त्यांना असेल की त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना असेल?
हा बरोबर, हे आमचे पोलीस म्हणजे हेड कॉन्स्टेबल प्लस त्याच्या अंडर जे एक टीम राहील त्या टीमच्या अंडर ASI, head constable आणि कॉन्स्टेबल पण असतील.
म्हणजे त्यासाठी वेगळी टीम असेल.
तर ते प्रत्येकाला हां त्या टीमलाच आम्ही ते डिव्हाइस दिलेलं आहे. आणि पोलीस स्टेशन लेवलला पण प्रत्येक पोलीस स्टेशनच्या नावावर एक एक डिव्हाइस दिलेलं आहे, तर ते त्या लेवलला केसेस करतील. आता ग्रामीण डिस्ट्रिक्ट मोठा असल्यामुळं प्रत्येक ठिकाणी जिल्हा वाहतूकच्या लोकांना रोज जाणं शक्य होत नाही, म्हणून पोलीस स्टेशनच्या लेवलला पण आपण जे डिव्हाइस दिले ते त्यांच्या लेवलला ते केसेस करतील. आणि जिल्हा वाहतूक शाखा ठराविक आम्ही सिलेक्ट असे पॉईंट सिलेक्ट करून जिथं अपघाताचं प्रमाण जास्त आहे असे पॉईंट सिलेक्ट करून आम्ही ते केसेस करणार आहोत.
बरं सर, ही जी पावती ऑनलाईन समजा पोस्टामार्फत जाईल का आपण स्वतः पोस्ट करणार?
नाही, याचं सर असं आहे का तुम्ही त्याचं ई चलनचं त्याचं ऑफेन्स पूर्ण त्याच्यामध्ये मेन्शन केलं म्हणजे तुम्ही जे काय तुम्ही त्याच्यात लॉग इन करता तर त्याच्यानुसार तुम्हाला ती पावती विदिन सेकंड जनरेट होईल, कारण त्याचा प्रिंटर पण सोबत असणार, पावती जनरेट होईल, प्लस तुमचा मोबाईल नंबर त्या ज्याने ऑफेन्स केला त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर त्यात टाकला जाईल, तर ते मोबाईलवर सुद्धा तुम्हाला मेसेज विदिन सेकंद जाईल. त्यामुळे ते काही प्रॉब्लेम नाही. पावती प्लस मोबाईलवर पण जाईल, त्यामुळे मोबाईलसुद्धा त्या व्यक्तीचाच आहे की नाही हे पण ट्रेस व्हायला मदत होईल. तर याने प्लस
ई चालन प्रणाली ही कधीपासून चालू होणार आहे पूर्णपणे?
ही आजपासूनच चालू झाली समजायला हरकत नाही. आजपासूनच आम्ही ही चालन प्रणाली पूर्ण संपूर्ण औरंगाबाद ग्रामीण जिल्हा आणि आमचं हायवे पोलीस यांच्यातर्फे.
ही प्रणाली चालू करण्याचा मुख्य उद्देश काय?
हा मुख्यमंत्री आता ओव्हरऑल सगळं भारतभर आता डिजिटलायझेशन चाललेलं आहे आणि पेपरलेस वर्किंग चाललेलं आहे आणि सुसूत्रता येते आणि प्लस आपल्याला कुठलीही गोष्ट जसं मॅन्युअली पाहण्यापेक्षा डायरेक्ट तुम्हाला त्यांनी किती ऑफेन्स केले, किती प्रकारचे केले, कधी केले, किती दंड फाईन, तर हे तुम्हाला मॅन्युअली करणं खूप जड जाते. तर ते तुम्हाला हे ऑनलाईन झाल्यामुळं एकमेकाला तर डाटा पण शेअर करता येईल, प्लस वरिष्ठ अधिकारी पण याच्यात पाहतील आणि हे सर्व अधिकारी याचे काही ठराविक 3 वेबसाईट्स पण आहेत किंवा 3 ॲप वेगवेगळे पोर्टल आहेत, त्या पोर्टल वरिष्ठ अधिकारी पाहू शकतात. त्यामुळं Maharashtra भर किती केसेस केल्या ह्या वरिष्ठ अधिकारी मुंबईत राहून सुद्धा ते पाहता येते. किंवा
बरं, या तुमच्या याच्यामुळं काही गुन्हे पण उघड होऊ शकता का?
हा बिलकुल, कारण वाहन तुम्ही ते सारथी या ॲपशी जोडलेलं असल्यामुळं तुम्ही जे व्हेकलचा नंबर टाकता ते व्हेकल तेच आहे का किंवा त्याच व्यक्तीच्या नावावर आहे का हे क्लिअर होत असल्यामुळं तर तुम्हाला तेच कागदपत्र आहे का, ते स्कॅन केले तर कागदपत्र आणि ते सगळं रेकॉर्ड आपल्याकडं त्याच्या याला सर्व्हरला राहील.
ते चोरीचं.
तर त्यामुळं हे खूप चांगले आहे आणि याने भरपूर मोटर व्हेकल ॲपचे चोरीचे गुन्हे उघडकीस येतात.
धन्यवाद.
नागरिकांसाठी कसं फायदेशीर राहील म्हणजे?
नागरिकांसाठी जर आता सगळ्यात तुम्हाला याचं एक तर तुम्हाला ते कार्ड स्वाईप करता येईल, कार्ड स्वाईप करता येईल म्हणजे तुम्हाला पेमेंट ऑप्शन असतील त्याच्यामध्ये, म्हणजे जर पैसे नसतील तर तुम्ही पेमेंट कार्डने पण पेमेंट करू शकता किंवा तुम्हाला एक काही त्याच्यात टाईम स्पॅन पण देण्याचं त्याच्यामध्ये आहे. समजा तुमचं.